राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. गौरी गणपती सणालाही आनंदाचा शिधा, सव्वा तीन लाखाहून अधिक कार्डधारक शंभर रुपयात मिळणार चार वस्तूचा संच. शेतकऱ्यांना वीज बिल माफी, एप्रिल ते जूनचे शेतीपंपाचे बिलिंग थांबवले. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे चार हजार आठशे कोटींचे बिल होणार माफ, दिवसा वीज कधीपासून? आज होणार शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा, पणन कार्यालयाकडे पासष्ट कोटी निधी हस्तांतरण, उर्वरित शेतकऱ्यांना करावी लागणार प्रतीक्षा. गटशेती करणाऱ्यांना मिळणार मोफत फळांची रोपे, विभागीय समन्वयकांची माहिती, पाणी फाउंडेशन व सेट्रिस संस्थेचा पुढाकार. तुरीची आवक मंदावली, दरवाढीची चमक कायम, सोयाबीन पडत्या भावात तर हळदीच्या भावातही घसरण. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात पीक विमा भरण्यासाठी एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ. अनेक शेतकरी अद्यापही काही कारणांमुळे पीक विमा भरण्यापासून वंचित असल्याने त्यांना संधी मिळावी यासाठी पीक विमा भरण्यास मुदतवाढ मिळावी अशी मागणी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे केली होती. त्यांच्या मागणीनंतर ही मुदत एकतीस जुलैपर्यंत वाढवण्यात आली. ग्रामीण भागात दूषित पाण्यामुळे जनावरांच्या आजारात वाढ, शेतकऱ्यांनी जनावरांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, डॉक्टरांचा सल्ला, तुरटीचा वापर करण्याची गरज. बैलगाडा शर्यतींमध्ये दिशानिर्देशांचे उल्लंघन, तरुणांचा पिकअपच्या टप्पावरून प्रवास, बहुतांश यात्रा कमिटी करतात प्रशासनाला मॅनेज. तेजापूर मिरचीचे दर साठ टक्के घसरले, सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांना फटका, बाजारात मागणी नसल्याचा परिणाम. बाजार समितीत शंभर कोटींचा व्यवहार ठप्प, अडते खरेदीदारांच्या वादात शेतकऱ्यांची कुचंबना, तेरा दिवसात एकाचेही माप नाही. ज्वारी खरेदीला मुदतवाढ, अन्न नागरी पुरवठा विभागाचे पत्र, चारशे चाळीस शेतकऱ्यांची ज्वारी घरातच पडून. दोन दिवसांच्या पावसाने टक्केवारी वाढली, तूट कायम, पेरण्या पूर्णोत्काकडे, यंदा तीन लाख हेक्टरवर क्षेत्र जाण्याची शक्यता. जिल्ह्यातील एक पॉईंट बासष्ट लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा, पीएम किसानचा सतरावा हप्ता मिळाला, राज्य सरकारचा कधी? सहकारी बाजार समित्यांवरच शेतकऱ्यांचा विश्वास, उन्हाळी कांद्याची आवक तीन पटीने जास्त. विमा कंपन्यांविरुद्ध किसान सभेचा एल्गार, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर कान्हूर पठार येथील बैठकीत आंदोलन करण्याचा इशारा. नवजातांच्या आधार नोंदणीला पोस्ट विभागाचा ठेंगा, सहा महिन्यांपासून दोन हजार तीनशे पासष्ट नवजात बालक आधार नोंदणीपासून वंचित. ऐन हंगामात युरिया खताची टंचाई, कृषी विभागाचे दुर्लक्ष, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या, पिकांच्या योग्य वाढीसाठी खताची गरज. दोनशे अठरा हेक्टरवरील फळबागांचे नुकसान भरपाईसाठी साठ लाखांची गरज, रब्बीचाही मोबदला अद्याप रखडलेलाच. आचारसंहितेत अडकलेली साडी रेशन कार्ड लाभार्थ्यांना मिळाली का? पुढील आठवड्यात रेशनच्या सर्व साड्यांचे वाटप होण्याची शक्यता.
नाफेडमार्फत खरेदी ई समृद्धीवर शेतकऱ्यांना करावी लागणार नोंदणी. हमीभावाने शेतमाल विकण्यासाठी शेतकऱ्यांना सोय. अशाच दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.